सह्याद्रीच्या कणखरतेचे, निर्भीडतेचे प्रतीक असणारा महाराष्ट्र, डोंगर दऱ्यांनी निसर्ग सौंदर्याने नटलेला महाराष्ट्र, पण याच सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून अन्याय अत्याचाराने पिचलेल्या किंकाळ्या ऐकून कान हादरून जायचे. हे सर्व संपविण्यासाठी जन्माला आली दुष्टांचा संहार करणारी वाघीण. होय, अगदी बरोबर ओळखलं, त्याच त्या जगतजननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. नमस्कार, मी स्वानंदी अनिल ठाणगे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रवरासंगम, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी आज आपल्यासमोर आदर्श माता जिजाऊ या विषयावर बोलणार आहे. एकुलती एक लाडाची लेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकल्या भालाफेक, जिजाऊ शिकल्या भालाफेक. आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य, पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. महाराष्ट्राला परकीय गुलामगिरीतून मुक्त करण्याची शपथ घेतलेल्या स्वराज्याची जननी, स्वराज्य स्थापनेचा आधार, राजक सत्तेसाठी तळपणारी तलवार, स्वराज्याच्या बारीक हालचालीवर नजर ठेवून स्वराज्य स्थापनेसाठी झटणारी आदर्श पत्नी, माता आणि आजी अशा अनेक भूमिका निभावणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांची कन्या तर वेरूळच्या मालोजीराजे भोसले यांची सून, माहेरचा दिवा तर सासरची लक्ष्मी असा संबंध जपताना आदिलशहा व निजामशहा यांच्या भयंकर राजकारणाचा परिणाम जिजाऊंच्या दोन्ही घरांसाठी घातक ठरला. आपसातील लढायांमुळे एकीकडे भाऊ गेला तर दुसरीकडे धीर. याला कारण काय असावे तर आदिलशहा व निजामशहा यांच्यातील कलह. अशा अनेक गंभीर घटनांचा परिणाम जिजाऊंच्या मनावर झाला आणि तेव्हाच या कर्तबगार पत्नीने पाहिलं स्वराज्याचं स्वप्न. गोरगरीब, लहान थोर आया बहिणींवर होणारे अन्याय अत्याचार जिजाऊंना पाहावेना. हे अन्याय, अत्याचार, छळ, पिळवणूक संपविण्यासाठीच स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा आपल्या पुत्राला देणारी आदिशक्ती म्हणजे स्वराज्य जननी जिजामाता आपल्या स्वप्न स्फूर्तीसाठी झिजत राहिली. स्वराज्य म्हटलं तर आपल्या समोर त्रिकोणाचे तीन कोन उभे राहतात. पहिला कोन म्हणजे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दुसरा कोन म्हणजे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि तिसरा कोन म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी. मग प्रश्न पडतो, नेमकं जिजाऊ मासाहेबांचं स्थान कोणतं? तर या स्वराज्याच्या त्रिकोणाला एकत्र जोडणारी एक समान रेषा म्हणजे जिजाऊ मासाहेब होत्या.
खरं तर जिजाऊ मासाहेबांनी काय दिलं, तर जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला सर्वात मोठा संस्कार दिला. अहो, जगाच्या पाठीवर कित्येक राजे आलेही, कित्येक राजे गेलेही, कित्येकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्य लयाला गेली. सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या हिंदवी स्वराज्यानं सामान्य रयतेला सुखी करून गुलामगिरीचं राज्य झुगारून अन्यायकारी सत्ता धुळीत मिळवल्या, असं प्रेरणादायी स्फूर्तीदायक स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं ते या जिजाऊ मासाहेबांच्या कर्तृत्वाने. आजही साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेतलं की आपली मान आदराने झुकते. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जिजाऊ मासाहेबांनी या स्वराज्याला दिलेलं नैतिक अधिष्ठान होय. जिजाऊ मासाहेबांनी दिलेली नीतिमत्ता, शिकवण, संस्कार खूप मोलाचे होते. या संस्कारामुळेच परस्त्रीला माता मानण्याची भावना मराठी मना मनात जागी झाली. पण आजची परिस्थिती काय सांगते? आया बहिणींवर होणारे अन्याय, अत्याचार पाहिल्यावर मासाहेब तुमची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. महिलेवर अत्याचार करणाऱ्या रांझाच्या पाटलाला दिलेली शिक्षा असो किंवा कल्याणच्या सुभेदाराच्या रूपवान स्त्रीला आपल्या आया बहिणीची उपमा देणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज असो, अशा कर्तबगार प्रजाहित दक्ष पुत्राला संस्कार देऊन माता कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे जिजाऊ मासाहेब होत. त्यामुळेच जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवराय हे नाव घेण्याच्या आधी जिजाऊ हे नाव घ्यावंच लागतं. शिवराय हे नाव घेण्याच्या आधी जिजाऊ हे नाव घ्यावंच लागतं. जरी शिवरायांनी स्वराज्य उभं केलं असलं तरी त्यामागची खरी प्रेरणा जिजाऊ मासाहेब होत्या. खरं तर जिजाऊ मासाहेब फक्त एक स्त्री नव्हत्या, तर त्या स्वराज्याला आवश्यक असणाऱ्या स्फूर्तीच्या मूर्ती होत्या. अशा प्रकारे त्याग, समर्पण, बुद्धिमत्ता, नीतिमत्ता, स्वराज्याचा प्रेरणास्त्रोत, आदर्शाचा जिवंत झरा अशा अनेक गुणांनी संपन्न प्र प्रखर दीपज्योत आपल्या पुत्राला हिंदवी स्वराज्याच्या गादीवर बसवून संपूर्ण स्वराज्याला पोळक करून सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपल्या आपली स्वप्न स्मृती करून निघून गेल्या. पण जाता जाता उत्तम शिकवण, संस्काराची शिदोरी आपणा सर्वांना देऊन गेल्या. म्हणूनच शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, ज्यांनी लिहिली स्वराज्याची गाथा, ज्यांनी लिहिली स्वराज्याची गाथा, अशी होती ती आदर्श माता, अशी होती ती आदर्श माता, त्यांच्या चरणी नतमस्तक माझा माथा, नतमस्तक माझा माथा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.